नमस्कार, मी योगेश आंबवले, पुरंदर प्रतिनिधी. आपण पाहत आहात ALFAAZ टीव्ही. आज आपण आलो आहोत वारवडी या ठिकाणी. वारवडी गावचे युवा नेते दीपक भाऊ आंबवले यांच्या माध्यमातून बचत गट मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. पाहूया हा कार्यक्रम.
दिवे गराडे गण, त्याचा प्रभागाचं नाव आहे कऱ्हामाई प्रभाग संघ, त्याची मी अध्यक्ष आहे. बचत गट आपण म्हणतो, बचत गट बचत गट नाही, आता उमेद अभियानाने ह्याला स स्वयंसहायता असं नाव दिलंय. स्वयंसहायता समूह म्हणजे एका महिलेचं नाही, दहा मिळून दहा मिळून केलेला गट म्हणजे त्याला समूह म्हणतात. आणि गट तयार करताना आपण काय करायचं, दहा महिलांचा गट केला आणि जास्त महिलांचा, कमीत कमी दहा, जास्तीत जास्त पंधरा अशा पण घेऊ शकतो एका गटात आपण. तुम्ही पहिले बचत गट चालू केलेले असतील, पंचायत समितीला नसतील तुमचे जॉईन, अजून नाही येत ना, जॉईन नाही येत, पण तसंच आहे, आपण नियमित बैठक घ्यायची म्हणजे नियमित बचत गोळा करायची. हे सगळ्याला कायदा नियम सारखेच असतात. गट केलं अनुदान मिळणार तुम्हाला, सरकार अनुदान अनुदान देतंय तीस हजार खेळतं भांडवल म्हणून पहिल्यांदा तीस हजार देतंय, परत साठ हजार ह्याचा देतंय, सी आर निधी देतंय साठ हजार, परत तुम्हाला बँक लोन लोन देतंय. पण हे कधी होणार सार्थक की तुम्ही गट नियमित चालू केले सहा महिन्याच्या नंतर तुम्हाला पाहणार की सहा महिने तुमचा गट कसा चाललाय कसा नाही ते. आणि त्यात असं आहे की जबाबदारी अध्यक्ष सचिवावरती राहते.
अध्यक्ष सचिव म्हणजे बँकेचा व्यवहार किंवा पैसे आलेत नाही आलेत ते पाहणं. आता तुमची इथून सुरुवात आहे, तुम्हाला गटाला नाव काय द्यायचं हे सगळ्यांनी म्हणजे मिळून सांगायचं. तुम्ही दहा जणींनी पंधरा जणींनी की आपल्या गटाला नाव काय द्यायचं, आपण किती वाजता मीटिंग घ्यायची, किती वाजता नाही, कुणाची फेड झाली, कर्ज घेत.
आधार कार्डच्या दोन झेरॉक्स लागतात, पॅन कार्ड असेल तर दोन झेरॉक्स आणि दोन फोटो आणि बँक पासबुकची झेरॉक्स एक, हे लागतं खातं ओपन करण्यासाठी. हम्म. आणि ज्यांचं नसेल पॅन कार्ड त्यांनी काढून घ्या. बोलू नका, बोलायची काही गरज आहे का? मला सांगा ना, तुमचा काही प्रॉब्लेम असेल माझ्याशी बोला, आपापसात अजिबात बोलू नका. खाती सगळ्यांची आहेत का? बँकेमध्ये खाती सगळ्यांची आहेत का?